केस होते मस्तकी रुळत होते पाठीवरी, उभा तिलक चंदनी प्रभुनाम घेत सेवदनी, उभा चंदनी तिलक प्रभुनाम घेत सेवदनी. तंतो तंत रामदास स्वामींचं वर्णन त्यांनी केलं. आणि जस जसं वर्णन करायला लागला बाजी तस तसं या सतीबाईच्या पायाखालची जमीन सडकायला लागली. आणि बाजीपंत सगळी हकीकत दरबारात घडलेली सांगतात आणि म्हणतात, अगं सती, त्या योग्याने मला सोडवलं, त्याने स्वतः पैसा भरला आणि म्हणून मी आलो, बरं सुटून आलेलो आहे. त्या योग्याचे माझ्यावर खूप उपकार आहेत, तूच त्याला पाठवलं होतंस ना. सती मनात म्हणते, जशी कैद झाली आहे बाजीपंताला तसं मी घराचा उंबरा ओलांडलेला नाही. अहो जाताना तर हे बरे होते, आले डोक्यावर काय परिणाम झालाय का काय असं तिला वाटायला लागलं हो. पण उघड काही बोलली नाही. मग बाजीपंतच तिला म्हणाले की अगं त्याने एवढा पैसा भरला, कुठून भरला, कसा भरला, आणि काहीतरी पोतेरं पोतेरं काहीतरी बोलत होता. हे ऐकलं आणि सतीबाईला खरी आपली चूक कळून आली. ती एकही शब्द बोलली नाही, तिने सगळं ऐकून घेतलं. बाजीचा हात धरला आणि त्याला ओढत घेऊन शेजारच्या बोळीत गेली, कारण तिथे आवाज येत होता, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तिथे गेली, तिथे गेली तर समर्थ रामदास एका घराजवळ भिक्षा मागत उभे होते आणि ते रामाचा जय जयकार करत होते. दुरूनच बाजीपंतांनी पाहिलं आणि म्हणाला सतीला, अगं सती, हात हात योगी आला मज सोडविण्या लागी, हात हात योगी आला मज सोडविण्या लागी, आला मज सोडविण्या लागी, आला मज सोडविण्या लागी. धावत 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 गेला आणि या रामदास स्वामींचे घट्ट पाय धरले आणि म्हणाले की स्वामीजी, मला नम-, मी नमस्कार करतो, केवढे उपकार केलेत हो माझ्यावर, माझा बंध सोडवलात. आणि असं म्हणून आपल्या अश्रूंनी पाय भिजवले. बाजीपंताला रामदास स्वामींनी उठवलं आणि हे सगळं बघत सतीबाई लांब उभी आहे आणि तिला आठवलं की या योग्याला मी काळतोंड्या, निघ जोगड्या, आग लागो, पोतेरं त्यांच्या तोंडावर फेकलं, त्यांना मी जळकी लाकडं घेऊन आले मारण्यासाठी, पश्चाताप झाला हो. आणि हा पश्चाताप इतका तिला व्हायला लागला की तिला अक्षरशः रडू कोसळला त्या ठिकाणी. ओक्सा बोक्सी ती रडायला लागली आणि ओक्सा बोक्सी रडत ती म्हणते आहे, कान हात झडले ग बाई मी आता काय करू, कान हात झडले ग बाई मी आता काय करू, असे म्हणून लागली सती रडू, असे म्हणून लागली ती सती रडू, काय माझे झाले हो, कान हात झडले माझे, कान हात झडले. विचार करते, माझे हात का झडून गेले नाहीत, माझी इतकी अशुभ असणारी वाणी मी कशी काय ह्या योग्याला बोलले. आणि रडत होती, रडता रडता खाली कोसळली. तिचं हे सगळं पाहिलं, पश्चाताप मनापासूनचा. स्वामीजी समर्थ रामदास स्वामी पुढे आले, सतीला उठवलं आणि म्हणाले, सती तुला सांगत होतो ना की ज्या ठिकाणी माझ्या प्रभूचं नाव, रामाचं नाव ज्या ठिकाणी घेतलं जातं ना त्या ठिकाणी अशुभ कधीही होत नाही, कारण मंगलामच्या मंगलाम असणारं हे नाव आहे. म्हण, काय म्हण, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि दोघंही म्हणायला लागले, सगळे म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम.